आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
शाहुपूरी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून बॅटऱ्या चोरीतील आरोपी अटक करून चारचाकी वाहनांच्या 10 बॅटऱ्या हस्तगत. दिनांक 6/11/2024 रोजी श्री रमेश रघुनाथ शेडगे, वय वर्ष 39, धंदा चालक, राहणार करंजेपेठ, सातारा यांनी फिर्याद दिली की दिनांक 5/11/2025 रोजी रात्री 10:30 ते दिनांक 6/11/2025 रोजी सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान ZP colony, Mhaswe road, Karanje, Satara येथील अमोल गार्डी यांच्या घराच्या समोर उभा केलेल्या ट्रकवरील 15,000 रुपये किमतीचे दोन ॲमेरॉन कंपनीच्या बॅटऱ्या कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेलेल्या आहेत. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर श्री सचिन म्हेत्रे, पोलीस निरीक्षक शाहुपूरी पोलीस स्टेशन यांच्या सूचनानुसार पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी आरोपीचा शोध घेत असतात. श्री सचिन म्हेत्रे, पोलीस निरीक्षक यांना गोपनीय बातमीदार व फिर्यादी यांच्याकडून माहिती मिळाली. सदरचा गुन्हा यांच्या परिसरात राहणाऱ्या इसमानेच केला आहे. त्यानंतर त्यांनी सदरची माहिती तपास पथकास देऊन आरोपीस अटक करण्याबाबत सूचना दिल्यानंतर सदर अधिकारी कर्मचारी यांनी आरोपीचा शोध घेऊन त्यास पकडून अटक केली. त्याच्याकडे विचारपूस करता त्याने गेल्या 3 महिन्यांच्या कालावधीत वाडेफाटा, करंजे परिसरात उभा असलेल्या चारचाकी वाहनातून चोरलेले सदर गुन्ह्यातील दोन बॅटरी व इतर चारचाकी वाहनाचे आठ अशा एकूण 55,000 रुपये किमतीच्या 10 चारचाकी गाड्यांच्या बॅटऱ्या हस्तगत केलेल्या आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास म.प. हवालदार सोनानी माने करत आहेत. सदरची कारवाई श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती वैशाली कडूकर, अपर पोलीस अधीक्षक सातारा, श्री राजीव नवले, उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा विभाग सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सचिन म्हेत्रे, पोलीस निरीक्षक शाहुपूरी पोलीस स्टेशन, पोलीस उपनिरीक्षक विजय शिर्के, पोलीस हवालदार सोनाली माने, पोलीस हवालदार निलेश काटकर, सुरेश घोडके, संदीप मदने यांनी केलेली आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.